सध्या म्हणजे आम्हाला काय लोकांना त्रास देणं आवडत नाही आहे आलं का लक्षात पण गाड्या बंद ठेवून पण काय फायदा नाही गाड्या का नुकत्या बंद ठेवा जाते कारण मग लोकांना त्रास होतो पण हे जे खड्ड्याचे रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्त्यात हे देखील समजत नाही आता ह्याची समस्या तुम्ही दूर कराल तर चांगली गोष्ट आहे बरोबर महापालिकेच्या दुर्लक्षित काम महापालिका किती वेळा आम्ही बंद करून काय करणार किती वेळा अर्ज दिलेले कि आहेत विचारा पाहिजे युनियनवाल्यांना की अर्ज किती वेळा दिले तर आता किती गेली ते आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे पंचवीस वर्ष मग नगरसेवक करतात काय काय करतात त्यांच्या गाड्या नाही जगतात मग ज्या काही डिलिव्हरीचा पेशंट असेल त्यांनी करावं काय साध्या समस्या आहेत पण त्यांनी करत नाही ना, ना कोण काय राहते माझं तिथे फुलांचं आणि टी व्ही दुकान आहे आम्ही इथे पंचवीस वर्षे झाले राहतो इथे इथे दरवर्षी पावसाळा आला की हे खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहेतच हां आणि लो रिक्षावाले गाडीवाले किंवा कोणी चालणार आहे बघतच नाही सगळ्यांच्या अंगावर चिखल उडत जातात आणि दरवर्षीचा ड्रेनेजच्या लाईनचा पण प्रॉब्लेम आहे इथे ड्रेनेजची लाईन आज पंधरा दिवस झाले इथे दिवस रात्र भाते आत्ता दोन दिवस झाले त्यांनी साफ केले त्याच्यामुळे ती लाईन आता जरा तुम्हाला दिसते की म्हणजे पाणी येत नाही आता एरवी रस्त्यावर दिवस रात्र पाणी वाहत असतं आणि एवढा ये घाणवास येत असतो सगळ्या नागरिकांना पण प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे तुम्ही स्थानिक नागरिक आहात कल्याण डोबी महानगरपालिकेच्या दुर्लक्षित कामकाबद्दल तुम्ही काय करता गचा कारभार आहे हा सगळा हे चुकीचं आहे सगळं सरकार लक्ष देत नाही आहे याच्याकडे नगरसेवक लक्ष देत नाही आहेत काय तो ना मनात वाटलं की येतात करतात जातात कोणाला सांगायला जायचं आम्ही आमचा त्रास आम्हालाच माहीत असतो आम्ही स्वतः इथे राहतो त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे सगळी परिस्थिती किती आहे ती श्रीनिवासमध्येच राहते माझं तिथे फुलांचं आणि टी व्ही रिपेअरिंगचं दुकान आहे आम्ही इथे पंचवीस वर्ष झाले राहतो इथे इथे दरवर्षी पावसाळा आला की हे खड्ड्यांचे प्रॉब्लेम आहेतच हां आणि लो रिक्षावाले गाडीवाले किंवा कोणी चालणार आहे बघतच नाही सगळ्यांच्या अंगात चिखल उडत जातात आणि दरवर्षीचा ड्रेनेजच्या लाईनचा पण प्रॉब्लेम येतो ड्रेनेजची लाईन आज पंधरा दिवस झाले इथे दिवस रात्र वाहते आत्ता दोन दिवस झाले त्यांनी साफ केले त्याच्यामुळे ती लाईन आत्ता जरा तुम्हाला दिसते की म्हणजे पाणी येत नाही आता एरवी रस्त्यावर दिवस रात्र पाणी वाहत असतं आणि एवढा वास येत असतो सगळ्या नागरिकांना पण प्रॉब्लेम होतो त्याच्यामुळे तुम्ही स्थानिक नागरिक आहात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या दुर्लक्षित कामकाबद्दल तुम्ही काय सांगता गचा कारभार आहे हा सगळा हे चुकीचं आहे सगळं सरकार लक्ष देत नाही आहे याच्याकडे नगरसेवक लक्ष देत नाही आहेत काय त्यांना ना मनात वाटलं की येतात करतात जातात कोणाला सांगायला जायचं आम्ही आमचा त्रास आम्हालाच माहीत असतो आम्ही स्वतः इथे राहतो त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे सगळी परिस्थिती किती आहे ती श्रीनिवासमध्येच राहते तिथे फुलांचं आणि टी व्ही दुकान आहे आम्ही इथे पंचवीस वर्षे झाले राहतो इथे इथे दरवर्षी पावसाळा आला की हे खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहेतच हां आणि लो रिक्षावाले गाडीवाले किंवा कोणी चालणार आहे बघतच नाही सगळ्यांच्या अंगावर चिखल उडवत जातात आणि दरवर्षी त्या ड्रेनेजच्या लाईनचा पण प्रॉब्लेम आहे इथे ड्रेनेजची लाईन आज पंधरा दिवस झाले इथे दिवस रात्र वाहते आत्ता दोन दिवस झाले त्यांनी साफ केले त्याच्यामुळे ती लाईन आत्ता जरा तुम्हाला दिसते की म्हणजे पाणी येत नाही आता एरवी रस्त्यावर दिवस रात्र पाणी वाहत असतं आणि एवढा वास येत असतो सगळ्या नागरिकांना पण प्रॉब्लेम होतं त्याच्यामुळे तुम्ही स्थानिक नागरिक आहात कल्याण डोंबीर महानगरपालिकेच्या दुर्लक्षित कामकाबद्दल तुम्ही काय करता गचा कारभार आहे हा सगळा हे चुकीचं आहे सगळं सरकार लक्ष देत नाही आहे याच्याकडे नगरसेवक लक्ष देत नाही आहेत काय तो ना मनात वाटलं की येतात करतात जातात कोणाला सांगायला जायचं आम्ही आमचा त्रास आम्हालाच ता, माहीत असतो आम्ही स्वतः इथे राहतो त्याच्यामुळे आम्हाला माहिती आहे सगळी परिस्थिती किती आहे ती निवासमध्येच राहते मात्र तिथे फुलांचं आणि ती वेब्रेंडचं दुकान आहे आम्ही इथे पंचवीस वर्षे झाले राहतो इथे इथे दरवर्षी पावसाळा आला की हे खड्ड्यांचा प्रॉब्लेम आहेतच हां आणि लो रिक्षावाले चा, चालक संघटना डोंबिलीचा अध्यक्ष नात्याने आपल्याला सांगू इच्छितो की गेली अनेक वर्ष हाच प्रकार आम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे पावसाळा एक एक पावसाळा जरी सुरू झाला त्यानंतर एक आठ दिवसात रस्त्याचं जे स्वरूप आहे हे पूर्णपणे बदललेलं असतं रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही आणि त्यामुळे रिक्षाचालकांना देखील त्रास होतोच पण इतरही जी वाहनं आहेत त्यांना देखील त्रास होतो आणि यामुळे गेल्या पाच ते सात वर्षात अनेक अपघात देखील झालेले आहेत हे सर्व महानगरपालिकेने उघड्या डोळ्यांनी पाहिलेला आहे असं असताना देखील प्रत्येक वर्षी निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरना काम देऊन आपलं कमिशन आपण किती दिवस काढणार आहात आणि वेळोवेळी टॅक्स भरून रस्त्यावरची हो जी सेवा आहे ती मिळवण्यासाठी आमच्या नागरिकांना किती दिवस अजून त्रास देणार आहात हा एक मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे बरेचसे रस् रस्ते आपण कॉन्क्रीटचे केलेले आहेत त्याबद्दल आम्ही तुमचा या ठिकाणी म्हणजे आम्ही आभार आहोत तुमचे परंतु जे रस्ते खराब आहेत ते पावसाळ्या अगोदर आपण एक चांगल्या प्रकारचा माल वापरून या ठिकाणी जर दुरुस्त करून ठेवले असते तर आज एका पावसात या रस्त्याची ही जी अवस्था झालेली आहे ती झाली नसती मी पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो हा जो नागरिकांना देण्याचा जो त्रास आहे हा संपुआ आता संपवा कारण रिक्षाचालकांची आणि नागरिकांची सगळ्यांची या ठिकाणी सहनशिता आता संपलेली आहे यापुढे आम्ही एक गंभीर आंदोलन या ठिकाणी करण्याशिवाय राहणार नाही अशी आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला सूचना देत आहोत त्यांच्या झालेली दुरावस्थेबद्दल अजूनही प्रशासनाचा एकही अधिकारी उपायुक्त की आयुक्त यांनी पाहणी केलेली नाही आहे संदर्भात तुम्ही काय सांगाल पाहणी करायला येणारच काय होते त्यांना काही गरज नाही आहे त्यांना माहिती आहेत रिक्षावाले नागरिक यांना सवय झालेली आहे कारण गेली सात वर्ष हे असंच करतायत त्यामुळे ते आम्हाला ग्रहित धरतायत आणि आम्हाला हे ग्रहीत धरल्यामुळे गेली सात वर्षं आम्ही हा त्रास सहन करतो आहे परंतु आता यापुढे होऊ देणार नाही दोन दिवसात महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पा येऊन रस्त्यांची पाहणी करून सात दिवसात हे रस्ते व्यवस्थित केले नाही तर नक्कीच आम्ही या ठिकाणी गंभीर या ठिकाणी आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत